Audio Jungle.
अंजनगाव ते दहिगाव रेचा रोडचे काम निकृष्ट दर्जा, नागरिकांचा आरोप. अंजनगाव सुर्जी तालुक्याला जोडला गेलेला अंजनगाव ते दहिगाव रेचा या मुख्य रस्त्याचे नऊशे मीटर अंतराच्या कामाकरिता जिल्हा परिषद डी पी डी सी अंतर्गत तीस लक्ष मंजूर करण्यात आले आहेत. परंतु येथील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असून त्यामुळे काही दिवसातच रस्ते पुन्हा खराब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दुसरीकडे शासनाचे लाखो रुपये पाण्यात जाण्याची शक्यता आहे अशी तक्रार ग्रामस्थांनी केली असून या कामाची गुणवत्ता नियंत्रण विभागाकडून चौकशी करावी अशी मागणीही केली आहे. गेले कित्येक वर्षे गावात जाण्यासाठी चांगला रस्ता नव्हता. यापूर्वी डांबरी रस्ते झाले ते व्यवस्थित झाले नाही. जिल्हा परिषद फंडातून दहिगाव रेचा ते गरजदरी खिरपाणी तसेच दुसरीकडे शेलगाव वडाळी या गावांना जोडलेल्या या नऊशे मीटर मुख्य रस्त्यासाठी तीस लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. साईड पट्ट्या व्यवस्थित भरण्यात आल्या नाहीत, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा रस्ता वर्दळीचा असून या मार्गाने नागरिकांची सतत ये जा सुरू असते, त्यामुळे संपूर्ण रस्ता मजबूत होणे आवश्यक आहे. कामाचा योग्य दर्जा राखला जात नसल्याचे लागलीच रस्ते डांबर उघडणे, रस्ता खचणे, खड्डे निर्माण होणे असे प्रकार भविष्यात निर्माण होऊ शकतात. रस्त्याचे पायाचे काम चांगल्या दर्जाचे झाले नसल्याने हा रस्ता पुन्हा किती दिवस तग धरणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच डांबरीकरण रस्त्याला माती मिश्रित मुरूम टाकण्यात आला आहे, हवे तसे मजबूत करण्यात आलेले नाही. डांबरच निकृष्ट दर्जाचे वापरल्यामुळे हा रस्ता किती दिवस टिकणार अशी शंका दहिगाव रेचा व सेलगाव येथील सरपंच व गावकऱ्यांनी निर्माण केली आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज मिळे, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
गेल्या दोन वर्षांनी झाले ना या रोडला.
बरोबर तुमच्या मनासारखं करू, पण
बबलू देशमुख आहे त्यांना कंप्लेंट केली तर.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही आमच्या मना हा का मुरुम काढून द्या पहिले.
खाली वर माता होते ना.
तुम्ही हजार का हाल नाही पहिले काम माल टाकला इथं तर तुम्हाला अंदर भेटतात का पैसे?
बरं, मुरुमाचं खाली वर व्यवस्थित बोला.
व्यवस्थित बोलतो साहेब, व्यवस्थित बोलतो.
पैशाचं काय कसं आहे? खाली वर होते.
मी सरपंच आहो.
व्यवस्थित बोल- हा ना, व्यवस्थित बोलायला बोला, आम्ही समाधान करू. जर व्यवस्थित बोलायचं नसेल तर काम बंद करून टाकू.
काय समाधान करून राहिले? या गर्दीत मुरुम टाकला येईन काढा तो मुरुम
काही विषय आम्हाला काही गरज नाही आहे.
हा हा मातीचा
आता बस.
नाही नाही, तुम्ही थांबा.
मुरुम टाकून राहिला का? हाड मुरुम टाकायला पाहिजे होता ना.
मी काय म्हणतो, व्यवस्थित जर व्यव- व्यवस्थित जर बोलायचं असेल, पैसे
हा मातीचा मुरुम आहे ना. शिवीगाळ करून राहिलाय कोणी?
मग गलत बोललो काय मी तुम्हाला?
विषय नाही, पैशाचा काय विषय याच्यात?
तुम्हाला हा मुरुमाचा विषय दाखवून
मग तुम्ही काम गलत का करून राहिले?
नाही नाही, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही पैशाचा काय विषय याच्यात?
राहिलो ना आम्ही. हा मुरुम तर पहा पहिले.
गलत काम का करून राहिले तुम्ही?
कोणतं गलत काय सांगा.
हे काय आहे मुरुम टाकून राहिले?
काय?
हाड मुरुम आहे का हा?
वर्षाचा रस्ता सुरू आहे. नऊशे मीटरचा रस्ता आहे, परंतु अत्यंत निकृष्ट दर्जाचा काम या ठिकाणी चालू आलं आहे. आणि ह्या जो रस्ता आहे आपण पाहत आहे, साईड पट्ट्या जो पाहत आहे, एकदम निकृष्ट दर्जाची मातीसुद्धा या ठिकाणी टाकलेली आहे आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचं कामसुद्धा सुरू आहे. सरपंचांनी या ठिकाणी ठराव घेऊन सांगितलं आहे की हा पूर्ण रस्ता उकरून पूर्ण रस्ता हा दबाई करून आणि चांगल्या पद्धतीने करण्यात यावा अशी मागणी ग्रामपंचायत हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा होत आहे. काम हे निकृष्ट दर्जाचं होत आहे. माती टाकून फक्त त्या चातुर माथुर प्र- करण्याचं काम सध्या सुरू आहे. अधिकारी वर्ग याकडे कोणत्याही लक्ष देत नसल्याचं या ठिकाणी चि- दिसत आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक प्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावं आणि हा रस्ता सुव्यवस्थित करावा अशी लोकांची मागणी आहे. मनोज मळे, बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी अमरावती.
नाव सारिका ज्ञानदेव धामोडे आहे.
हां, कुठं राहता आपण?
मी दहीगाव रेचा येथे राहते.
काय तुम्ही यापूर्वी रस्त्याची तक्रार केली होती, काय म्हटलं तुमच्या तक्रारीत तुम्ही?
मी माझी तक्रार आपले आमदार गजानन भाऊ लवटे यांना दिले होते. तर दहीगाव ते मळघाटपर्यंत हा रस्ता जो आहे बनवत आहे तो जोडलेला आहे. तो रस्ता अतिशय खड्डेमय झाला असून त्या रस्त्यावर जे गाव आहेत, गरजदरी आहे, खीरपाणी आहे, शेलगाव आहे, धाडी आहे, या रस्त्यावरून अनेक म्हणजे अशी वर्दळ चालूच असते चालू असते.
वर्दळ
तर अनेकदा या रस्त्यावर अपघात पण झालेले आहेत. तर माझी इच्छा एकच आहे की जो रस्ता होत बनवत आहेत तो रस्ता अतिशय उत्कृष्ट दर्जाचा बनवावा आणि हा रस्ता आज बनवला आणि पावसाळ्यात तो पुन्हा उकळून जाते.
उकळून जाईल, त्यामुळे हा रस्ता चांगला हवा अशी तुम्ही भूमिका आहे.
तर हो, अशी माझी भूमिका आहे.
हे जे निकृष्ट दर्जाचं किंवा मटेरियल चुकीचं वापरलं जातं अशातला काही भाग नाही आहे. जी इस्टिमेटप्रमाणे आणि जे रस्त्याच्या बाबत जे आवश्यक कारवाई जी आहेत अंदाजप्रमाणे आपण त्यानुसार आपलं डिपार्टमेंट काम करून देत आहे.
किती किती रुपयाचं काम?
तीस लक्ष रुपयाचं काम आहे.
वीस लक्ष रुपयाचं काम आहे. किती अवधी आहे कामाचा? किती
सहा महिन्यांचा अवधी राहतो, पण आपण ते पावसाच्या अगोदर करण्याचा पूर्ण प्रयत्न करू त्याला.
किती किती कोट आहे या रस्त्यावर?
तीन आहेत, बीबीएम आहेत आणि कार्पेट असे तीन कोड आहेत त्याच्यामध्ये घेतलेले.
तीन आहेत. लोकांचे या जे आरोप आहेत, हे या आरोपाबद्दल काय म्हणणार आहे की लोक म्हणतात की हा रस्ता खराब होत आहे?
नाही, त्यांच्या दृष्टीने काही गोष्टी बरोबर आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की रस्ता चांगला, आम्ही तोच प्रयत्न करतो की रस्ता चांगला झाला पाहिजे. पण काही काही तांत्रिक गोष्टी अशा की आमचंही त्यांना समजून सांगणे काम आहे, त्या पद्धतीनं आपण त्यांना समजून सांगितलेलं आहे. तर बघूया त्यांचं जे म्हणणं आहे त्याविषयी कारवाई करून पाहू.
ठीक ठीक आहे सर.
माझ्यासोबत आहेत दहीगाव येथील सरपंच. आपण काय म्हणाले या रस्त्याचं, काय सांगाल?
या रस्त्याबद्दल आम्ही ग्रामपंचायततर्फे ठराव दिलेला आहे की आम्हाला हा रस्ता उकरून पाहिजे, पण त्या लोकांनी आम्हाला इस्टिमेटही दाखवलं नाही आतापर्यंत, काहीच नाही.
बोला ना. रस्त्याबद्दल असं आहे की आमचं म्हणणं आहे हा रस्ता उकरून पाहिजे. हा मागची बारीनं काम असंच केलं, सरा रस्ता खराब झाला.
उकरून पाहिजे म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे भाऊ?
निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. पूर्ण रस्ता उकरून पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे?
तर एवढा खराब रस्ता झालेला आहे की या रस्त्यानं अपघात होण्याची सुद्धा शक्यता आहे. भरपूर खड्डे पडलेले आहेत, बरी ये जा या रस्त्यानं आहे, तरी हा रस्ता पूर्ण उकरून करण्यात यावा अशी आमची गावकऱ्यांची सर्वांची मागणी आहे.